आपलं गाव आपलं कुटुंब ही भावना मनात ठेवत कडूस गावच्या सरपंच हेमलता खळदकर यांनी अल्पावधीतच गावात ई लर्निंग, अंगणवाडी, रंगरंगोटी, आरोग्य शिबिरं, रस्ते दुरुस्ती, भूमिगत गटार योजना यांसारखी अनेक कामं मार्गी लावली आहेत. आपल्या कार्यातून त्यांनी संवेदनशील, अभ्यासू आणि लोकाभिमुख नेतृत्व अशी वेगळी ओळख निर्माण केली आहे. आपल्या कार्यातून कडूस गावचा चेहरामोहरा बदलणाऱ्या हेमलता खळदकर यांचा प्रभात आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मान.
नमस्कार, माझं नाव हेमलता राजेंद्र खळदकर, गाव कडूस, जिल्हा पुणे, तालुका खेड. आत्ता मला 6 महिनेच पूर्ण झालेले आहेत ग्रामपंचायतच्या कालावधी सरपंच पदासाठी. तर आत्ता सध्या म्हणजे माझ्या कार्यकालामध्ये ड्रेनेजचं काम जास्त मोठ्या प्रमाणावर चालू आहे आणि एक कचऱ्याचा प्रकल्प आहे, म्हणजे त्याचं एक काम चालू आहे. जो म्हणजे पहिला तो प्रकल्प होता, पण तो म्हणजे पूर्ण डॅमेज झाला होता. तर आत्ता मी जेव्हा सरपंच झाले त्याचं पूर्ण सगळं काम करून मी तो आत्ता चालू म्हणजे होणारच आहे 100% चालू. हा एक माझा प्रयत्न चालू आहे आणि अजून म्हणजे मोठ्या प्रमाणावर विकास व्हावा अशी माझी खूप इच्छा आहे. जो कचऱ्याचा प्रकल्प आहे तो ओला आणि सुका कचरा, तर आणि आमच्या कचऱ्याच्या प्रकल्पाला शेणखत लागतं ऑलरेडी. जे कचरा ओला कचरा आहे त्याचं पूर्ण संकलन होऊन त्याची एक वीज तयार होणार आहे आणि सुका कचरा आहे त्याच्यापासून खत तयार होणार आहे. तर जी वीज तयार होणार आहे ती आपण त्याच्यापासून जी वीज निर्मिती होणार आहे ती गावाला म्हणजे आपण विकतही देऊ शकतो किंवा शेतकऱ्यांना सुद्धा देऊ शकतो वीज. आणि जे खत आहे ते शेतकऱ्यांना आपण एक म्हणजे शेतात वापरण्यासाठी किंवा फुलं झाडांसाठी पण हे खत देऊ शकतो. सांडपाण्याचा प्रश्न तर मला सोडवायचाच आहे, पण म्हणजे अजून त्याचा प्लॅन चालू आहे, अजून म्हणजे हे झालेलं नाही आहे, पण नक्कीच त्या प्रयत्नात यश मिळेल असं मला वाटतं. ड्रेनेज लाईनची कामं म्हणजे अद्याप म्हणजे ड्रेनेज लाईनची कामं कुठेही झाली नव्हती, ती आत्ता सध्या 12 वाड्या आणि 13 कडूस अशी सगळ्या वाड्यांमधून पूर्ण आणि ती कामं सक्सेस झालेली आहेत. ज्या महिला शेतात वगैरे काम करतात किंवा मजुरीने वगैरे कामाला जातात, म्हणजे त्या महिलांचं आरोग्य चांगलं राहावं त्यासाठी मी ग्रामपंचायतच्या माध्यमातून नेहमी शिबिर वगैरे लावत असते. म्हणजे हा माझा प्रयत्न नेहमीच महिलांसाठी माझं नेहमीच म्हणजे योगदान असतं. विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळावं त्यासाठी मी शाळेंना व्हिजिट वगैरे देत असते किंवा आवर्जून त्या शिक्षकांना संपर्क साधून विचारत असते की म्हणजे तुमच्या शाळेमध्ये काय विद्यार्थ्यांसाठी काय कमी पडतंय का, मला तुम्ही जरूर सांगा. मी कधीही तुम्हाला म्हणजे तुम्ही जेव्हा शब्द देताल तेव्हा मी तुम्हाला कधी पण तुमचं उपस्थितीत माझी असेल तिथे, असं मी शिक्षकांशी बोलत असते. आणि मला असं वाटतं की माझ्या गावातले शाळेतले विद्यार्थी खूप मोठे म्हणजे कलेक्टर वगैरे व्हावेत अशी माझी खूप इच्छा आहे. म्हणजे आणि आमच्या गावामध्ये जे आरोग्य केंद्र आहे, तर आरोग्य केंद्रामधले जे डॉक्टर वगैरे आहेत त्यांच्याशी पण मी संपर्कामध्ये असते की. आणि पूर्वी कसं असायचं की डॉक्टर जे असायचे आरोग्य केंद्रातले ते फक्त दुपारचं वगैरे व्हिजिट करायचे. पण आत्ता मी सरपंच झाल्यापासून डॉक्टरांना सांगितलं की तुम्ही म्हणजे रात्री आणि दिवसभरात म्हणजे ऑन ड्युटी 24 तास अशी सेवा तुम्ही आमच्या गावातल्या म्हणजे कुठल्याही शेतकऱ्यांना काही जरी काही वाटलं तरी तुम्ही रात्री तिथे हजर असावे. तर अशा पद्धतीने आत्ता सध्या म्हणजे डॉक्टर 24 तास हजर असतात तिथे. माझं लक्ष असतं की आरोग्य केंद्रामध्ये लस उपलब्ध आहे का म्हणजे छोट्या मुलांसाठी वगैरे, किंवा तुमच्याकडे जर एखादा पेशंट आलं तर त्यांना औषध उपचार लगेचच्या लगेच होतोय का, ह्याचंही माझं लक्ष असतं त्यांच्याकडे. कातकरी समाज हा म्हणजे त्यांना राहण्यासाठी काही नसायचंच, म्हणजे ते कुठेतरी अगदी असं झोपडीसारखं वगैरे असं राहायचे. तर मी पंचायत समिती झेडपीच्या म्हणजे त्यांच्याशी बोलून कातकरी समाजाला आता सध्या आपण 19 घरं मंजूर करून दिलेली आहेत. म्हणजे अशी कातकरी चाळ असं त्या चाळीचं नाव ठेवण्यात येणार आहे. तर म्हणजे ती एक आपली एक संकल्पना होती की गोरगरिबांना न्याय मिळावा ही माझी खूप सगळ्यात मोठी इच्छा आहे म्हणजे, आणि त्यासाठी मी नेहमीच कार्य करत असते. म्हणजे जी मीटिंग असते आमची ती मासिक मीटिंग महिन्याला होते आमची, तर आमचे सदस्य वगैरे उपलब्ध असतात म्हणजे, आणि मीटिंगमधूनच सगळी कामं जी असतात म्हणजे की आपल्याला कुठलं काम करायचं ही मी सगळ्या सदस्यांना कामं वगैरे देऊन सांगूनच सगळी कामं करत असते. म्हणजे एक आपल्या म्हणजे राजकारणात सगळेच उतरतात, पण जे सत्याला न्याय देतात ह्या राजकारणाशी मी संघटित आहे. माझे मिस्टर मला सांगत असतात की गावचा सरपंच जो असतो तो फक्त गावची विकास कामे करण्यासाठी, एक जनतेला न्याय मिळवण्यासाठी आणि गोरगरिबांना न्याय देण्यासाठी असं सरपंचाचं काम असावं आणि कामात नेहमी सत्यता असावी, हे माझे मिस्टर मला नेहमी सांगत असतात. त्यांच्या कार्यकालामध्ये गावाची वेश झाली आहे आणि म्हणजे बाकीची कामं भरपूर झाली त्यांच्या गावामध्ये काळामध्ये म्हणजे. धन्यवाद.